उलथवून टाकलं पाहिजे या कविता संग्रहातली एक कविता आहे, खाली मान घालून जगणारे मोबाईल. जिकडे पाहावे तिकडे, जिकडे पाहावे तिकडे अपराधासारखे खाली मान घालून चालतायत मोबाईल. जिकडे पाहावे तिकडे अपराधासारखे खाली मान घालून चालतायत मोबाईल. मोबाईल समोर मोबाईल असूनही एकमेकांशी बोलत नाहीयेत मोबाईल. मोबाईल समोर मोबाईल असूनही एकमेकांशी बोलत नाहीयेत मोबाईल. सदान कदा माणसांमध्ये डोकं खुपसून जगत आहेत मोबाईल. सदान कदा माणसांमध्ये डोकं खुपसून जगत आहेत मोबाईल. खर तर जिथं बोलायला हवं, खर तर जिथं बोलायला हवं तिथंही गप्प राहत आहेत मोबाईल. सुख दुःखाला सुद्धा चिन्हातच चिनून मारत आहेत मोबाईल. सुख दुःखाला सुद्धा चिन्हातच चिनून मारत आहेत मोबाईल. काय हिरवं काय वाळलं, काय हिरवं काय वाळलं, काहीच बघत नाहीयेत मोबाईल. मुक्या तंत्रज्ञानाच्या ओढीमुळं, मुक्या तंत्रज्ञानाच्या ओढीमुळं जोडण्याऐवजी तुटत चालले आहेत मोबाईल. मुक्या तंत्रज्ञानाच्या जोडीमुळं जोडण्याऐवजी तुटत चालले आहेत मोबाईल. खाली मान घालून जगणाऱ्या पिढीस जन्मास घालत आहेत मोबाईल. खाली मान घालून जगणाऱ्या पिढीला जन्मास घालत आहेत मोबाईल. डोळे, बोट, हात, मान, पाठ दुबळं करून घेत आहेत मोबाईल. डोळे, बोट, हात, मान, पाठ दुबळं करून घेत आहेत मोबाईल. मेंदू सुद्धा गहाण टाकत आहेत मोबाईल. वेळ, बुद्धी, विवेक सगळं सगळं हरवून बसत आहेत मोबाईल. मोबाईलपेक्षा पॉवर बँक मात्र जीवापाड सांभाळत आहेत मोबाईल. मोबाईलपेक्षा पॉवर बँक मात्र जीवापाड सांभाळत आहेत मोबाईल. ह्या 4Gच्या 5Gच्या नेट युगात, ह्या 4Gच्या 5Gच्या नेट युगात प्रचंड अधीर होत चालले आहेत मोबाईल. प्रचंड अधीर होत चालले आहेत मोबाईल. आभासी संबंधाच्या खळ्यावरून पाचोळ्यासारखे उडून चालले आहेत मोबाईल. आभासी संबंधांच्या खळ्यावरून पाचोळ्यासारखे उडत चालले आहेत मोबाईल.
हातात धोका यंत्र घेऊन दिशाहीन होत आहेत मोबाईल. हातात धोका यंत्र घेऊन दिशाहीन होत आहेत मोबाईल. जिथे रेंज असते जास्त, तिथेच हल्ली बसतायत वायफाय गल्लीतील हायफाय मोबाईल. जिथे रेंज असते जास्त, तेथेच हल्ली बसतात वायफाय गल्लीतले हायफाय मोबाईल. रक्ताच्या नात्यात पासवर्ड आल्यापासून, रक्ताच्या नात्यात पासवर्ड आल्यापासून दूर दूर खुर्च्या घेऊन खाली मान घालून बसतायत एकाच घरातले लहान मोठे मोबाईल, एकाच घरातले लहान मोठे मोबाईल, एकाच घरातले लहान मोठे मोबाईल. मंडळी, मोबाईल म्हणजेच माणूस आणि माणूस म्हणजेच मोबाईल अशी अवस्था आपली झालेली आहे. त्यासाठी ही कविता होती. म्हणजे बबलू वडर फार छान म्हणतो की विज्ञानाच्या गुलामगिरीत केवढी मोठी चूक आणि रक्ताच्या नात्यालाही लागते फेसबुक, रक्ताच्या नात्यालाही लागते फेसबुक. अशी आपली अवस्था आहे. आपण लिफ्टमधून जात असू तर लोकांचे खाली खाली माना असतात, मोबाईलमध्ये माना असतात. बसमध्ये बसलेलो असू, लोकांच्या खाली खाली माना असतात. ट्रेनमध्ये असू, मेट्रोत असू, खाली माना असतात. दशक्रियेला जावो, मैतीला जावो, खाली माना असतात आणि त्या माना मोबाईलमध्ये असतात. माणसांना एवढं काय महत्वाचं त्या मोबाईलमध्ये आलंय किंवा पाठवायचं हेच कळत नाही. आणि त्यामुळं मान, पाठ, डोळे, मेंदू सगळं सगळं अक्षरशः पणाला लागल्यासारखं झालेलं आहे. आणि सगळा जीव, सगळं आयुष्य, सगळा मेंदू आपल्या अंगठ्यात अंगठ्यात उतरलाय. पूर्वी म्हणायचे ना, तुझा मेंदू काय गुडघ्यात आहे का? आता तुझा मेंदू काय अंगठ्यात आहे का, असं म्हणायची वेळ आलेली आहे. आणि कित्येक वर्षांनी भेटलेले अनेक मित्र सुद्धा मी पाहतो अनेक ठिकाणी की बऱ्याच वर्षांनी भेटलेत, पण सगळ्यांच्या माना मात्र त्या कृत्रिम अशा मोबाईलमध्ये, जी हजारो लाखो किलोमीटरवर माणसं आहेत त्यांचे अपडेट्स आपल्याला पाहिजेत, पण शेजारी बसलेली माणसं मात्र आपल्याला दिसत नाही, त्यांच्या भावना कळत नाही, त्यांच्याशी बोलणं होत नाही, एकमेकांना मायेचा स्पर्श होत नाही. त्यासाठी ही कविता होती, सगळं उलथवून टाकलं पाहिजे, ह्या माझ्या कविता संग्रहातली.